मला पंख मिळाले, मला पंख मिळाले.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. मी श्रेया बुगडे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते घे भरारी मला पंख मिळालेच्या नव्या कोऱ्या भागामध्ये. मंडळी, मला असं वाटतं की एका स्त्रीचं आयुष्य ना ते एखाद्या नदीसारखं असतं. कड्या कपाऱ्यातनं, खाचखळग्यातनं वाट काढत काढत ती पुढे जात असते, कधीच थांबत नसते. मग वाट जरी संपली तरी ती स्वतःचा नवीन रस्ता तयार करून त्यातनं पुढे जात असते. जेव्हा अशा अनेक नद्या एकत्र येतात, त्यांचा संगम होतो, तेव्हा त्यातनं एक मोठा समुद्र तयार होतो. आणि जेव्हा अशा अनेक स्त्रिया एकत्र येतात तेव्हा त्यातनं निर्माण होतो एक सकस असा समाज. अर्थातच अशा स्त्रियांच्या प्रयत्नांना, त्यांच्या स्वप्नांना आणि त्यांच्यातल्या उद्योजकतेला सलाम करतो आपला कार्यक्रम म्हणजेच घे भरारी मला पंख मिळाले. आजच्या या उद्योजिकांना आपण भेटणार आहोतच, पण त्याआधी स्वागत करणार आहोत आपल्या लाडक्या परीक्षकांचं. राहुल पापळ सर, भारताची सर्वात मोठी कुल्फी चेन लाडाची कुल्फीचे फाउंडर. आजचे आपले विशेष अतिथी Girish Nair sir, associate director Flipkart group. देश उभारणीच्या विविध कार्यक्रमांचं नेतृत्व ते करत असतात. सर, तुमचंही स्वागत. सौ अनघा घैसास, सौदामिनी हँडलूम्स आणि सौदामिनी एथनिक्सच्या founder member. Vishal Cholaskar sir, Sant Kripa महिला गृहोद्योग हँडमेड मसालेचे मॅनेजिंग डिरेक्टर, ज्यांनी महाराष्ट्राची ग्रामीण खाद्य संस्कृती जपली, जोपासली आणि वाढवली. चला तर मग बोलवूयात आजच्या आपल्या पहिल्या उद्योजिका ताईंना.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मी अमोल शेंडे. मी वर्धा जिल्ह्यातून आलेली आहे आणि हा माझा पापडांचा उद्योग आहे छोटासा. तर याचा छोटा व्हिडिओ बनवलेला आहे, तो आपण आता इथे याच्यावर पाहूया.
माझ्या लहान मुलाला कोविड झाला त्यावेळेस उन्हाळ्याचे दिवस, सीझनचा वेळ होता खूप. त्याला झाल्यानंतर 8 दिवसानंतर माझ्या मिस्टरांना डिटेक्ट झाला. त्याच्या 8 दिवसानंतर मोठ्या मुलाला डिटेक्ट झाला. मी एकटीच होती. पण सर डगमगलं नाही. मला माहिती होतं हा आलेला पिरियड आहे, हा निघून जाईल, पुन्हा आपण नव्याने उभं होऊ.
एकटीने ते सांभाळणं खूप कठीण होतं. यामध्ये त्यांचा सपोर्ट खूप आहे, माझ्या मिस्टरांचा आणि माझ्या सासूबाईंचा. ज्यावेळेस या घे भरारीमध्ये माझं सिलेक्शन झालं, म्हणजे ऑडिशनसाठी बोलवण्यात आलं, ज्या दिवशी मी इथनं गेली त्या दिवशी त्यांचा 14वं आटपून मी गेली. तर ही माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे. पण मला असं वाटते त्या आता माझ्यासोबत असायला हव्या होत्या. त्यांनी बघायचं होतं की आपली सून कुठे गेली आहे आणि आता ती टीव्हीवर दिसणार आहे. म्हणजे मी नाही सांगू शकत मला काय वाटते ते, पण त्या असायला हव्या होत्या.
मी हा पापडाचा व्यवसाय 2016मध्ये चालू केलेला होता.
बरं.
त्यावेळेस माझ्या मिस्टरांचा जॉब गेला होता. म्हणजे मग काय करायचं म्हणून विचार करता करता 1 वर्ष निघून गेलं आणि दुसऱ्या वेळेस प्रेग्नंट होती. मग पुढे काय करायचं म्हणून हा खूप विचार आला. त्याचं शिक्षण आहे, सगळ्या गोष्टी आहेत म्हणून. मी मग घरी कुणाला न विचारता हा छोटासा पापडचा उद्योग घरातनंच चालू केला. कारण त्यावेळेस हा विचार करत होते की आज 100 रुपये हातात कुठून येतील म्हणून. बाजूच्या बाईकडनं मी ती छोटी पुरी यंत्राची छोटी मशीन असते तिच्याकडनं आणली. घरी साधेच म्हणजे तांदूळाच्या पिठाचे साधेच पापड बनवलेत मी. आणि माझा मोठा मुलगा तेव्हा अंगणवाडीला होता. तर त्या अंगणवाडीमध्ये जाऊन त्यांना 2-2, 3-3 असे सॅम्पल मी त्यांना टेस्टला दिले पहिले. तर त्या म्हणाल्या, ताई आमच्याकडे अंगणवाडीचं ते जे लसीकरण असते तेव्हा भरपूर महिला येतात आपल्या मुलांना वगैरे घेऊन, तेव्हा तुम्ही घेऊन या. मग त्या CRP ताईंनी सांगितलं, ताई तुम्ही गटाच्या मिटिंगला किंवा संघाच्या मिटिंगला घेऊन या म्हणून, आपण बघूया तिथे तुमचा सेल चांगला होईल म्हणून. आणि तसंच करत मी सुरुवात केली. मी पहिल्या मिटिंगला जेव्हा गेले तेव्हा माझे पापड साधारणतः 100 ग्रामचं पॅकेट मी एक तिथे 29 किंवा 25 रुपयाला विकायचे. तर ते 200 ते 300 रुपये, 300 रुपयाची तेव्हा तिथे विक्री झाली. आणि मी ते जे पॉलिथिन आणलं होतं पॅक करायला ते गटातल्या महिलेकडनं घेतलं होतं. त्या 300 रुपयामध्ये मी पहिलं 1 किलोचं ते पॅकिंगचं पॉलिथिन आणलं. त्यानंतर 15 एक दिवसांनी एक्झिबिशन होतं वर्धा जिल्ह्याचं उमेद अभियानाचं, आणि तिथे मग मी स्टॉल लावलेला. त्या स्टॉल लावलेला तर पहिल्या 6 ते 7 दिवसामध्ये पहिल्यांदा माझी विक्री झाली 3000 रुपये. आणि त्या 3000 रुपयामध्ये मी बाकीचं रॉ मटेरियल घेतलं. असं मग मी प्रत्येक एक्झिबिशनला जायचे. आणि त्यानंतर पहिल्यांदा मी 40,000ची छोटी मशीन येते पापडची, ती घेतली. त्याच्यासाठी मला 20,000 रुपये गटाकडनं लोन घ्यावं लागलं. ते लोन घेतलं आणि ते साधारणतः 9 महिन्यात मी ते कंप्लीट केलं.
उन्हाळा हा पीक सीझन असतो, पिकअप असतो खूप. पण स्टोरेज करायला जागा नाही आहे, कारण मशिनरी पण त्या शेडमध्ये आहे, तिथे काम पण चालतं आणि स्टोरेज करायला जागा नाही आहे. तर त्यासाठी मला थोडं ते शेड वाढवायचं आहे. जागा आहे माझ्याकडे, पण शेड वाढवायचं आहे. कुरडई मशीन पण घ्यायची आहे आणि डो शिजवायला मला जसं गॅसवर प्रत्येक वेळेस गंज मांडावं लागतं, तर त्या शिजवायसाठी पण मला ती मशीन घ्यायची आहे. आणि मिक्सिंगसाठी पण, कारण हाताने एवढ्या मोठ्या टोपल्यात भिजवायला त्यात वेळ जातो.
फूड टेस्टिंग वगैरे केलेलं आहे का?
हो, FSSAI आहे आणि लॅब टेस्टिंग पण झालेलं आहे.
FSSAI. Very good.
आणि बाहेर देशात पाठवायसाठी जे टेस्टिंग वगैरे लागतं ते झालेलं आहे माझ्या बाबतीत.
हां. अरे वा.
काय आहे, आता तुम्ही बाहेरच्या देशात जाताय, बाहेरचे ग्राहक तुम्हाला ज्या वेळेला तुमचं कंपनीचं नाव किंवा हे सगळं बघतील, त्याला एक आता काय झालंय ना की ऑनलाईन फेस व्हॅल्यू पाहिजे, म्हणजे चेहरा पाहिजे तुमचा, म्हणजे इन्स्टा किंवा फेसबुकला तुमचा पेज असायला पाहिजे किंवा तुमचे वेबसाईट असायला पाहिजे, प्रेझेंटेशन तयार करावं लागेल.
मला असं वाटतं की कमीत कमी खर्चात हे तुझं ब्रँडिंग होईल, बरोबर ना सर? 25 ग्रॅमचं एक पॅकेट करायचं, त्याचा ह्या कार्यक्रमाचा QR code करायचा, चिटकून टाकायचा आणि एवढंच लिहायचं, आवडलं तर घ्या, नाही आवडलं तर सल्ला द्या, त्यासाठी नंबर द्या. असं तू उलटं मार्केटिंग कर. तुला जी उमेद द्यायची आहे तर त्याच्यावर आम्ही थोडी चर्चा करतो आणि तुला आम्ही सांगतो. आम्ही आता सर्वांनी चर्चा केली, आम्ही तुला तुझ्या पंखांना भरारी देण्यासाठी 8 लाख रुपये देतोय. मी आता तुला सर्टिफिकेट देतोय, पण त्या सर्टिफिकेट देण्यासाठी मी आता बोलवतोय अतिरिक्त संचालक umed abhiyan परमेश्वर राऊत सर.
मला पंख मिळाले.
सौदामिनी हँडलूमकडनं तुम्हाला खास साडी भेट. आद्या पुणे यांच्याकडनं तुला ही चांदीची नथ आणि कानातले.
हँडमेड मसाल्यातर्फे तुम्हाला महाराष्ट्रीयन मसाल्यांची परंपरा भेटते.